नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं गोष्ट भारी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तर आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी पाठ्यपुस्तकातील रंगराव बापू पाटील लिखित पाखऱ्या नवीन श्रोते मंडळींना देखील हा पाखऱ्या आवर्जून आवडेल त्यासाठी शेवटपर्यंत ऐका आणि अशा मनोरंजक गोष्टी ऐकण्यासाठी गोष्ट भारी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आबांनी आपल्या बैलाचं नाव पाखरे ठेवले होते तो घरच्या गाईचा खोंड होता तो उंच होता आणि लांबही होता शिंगे टोकदार होती वशिंड ऐटदार होते शेपटाचा गोंडा काळाभोर होता त्याच्या एकाच डर्गीने कृष्णाखाड दुमदुमून जाई आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते पहाटे ते त्याला पळवून आणत मग त्याला भरडा चारत असत कधी कणकेचे गोळे तर कधी तुपात भिजलेले रोट चारत बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत रानातून हिरवेगार आणि कवळी लुसलुशीत गवत आणून खालत मकाची कवळी कणसे पाखऱ्या फार आवडीने काही आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काहीच सुचत नसे ते त्याला जीवापाड जपात पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता त्या पैशातून आबांनी माळा विकत घेतला होता आबा श्रीमंत झाले होते घरची परिस्थिती चांगली झाली होती आबांनी जंग वाडा बांधला होता आता अनेक दुप्ती जनावरे धावणीला होती आबांचा पाखरा या नावाने साऱ्या पंचकृषीत तो खूण प्रसिद्ध होता कृष्णा वारण्याच्या संगमावर वसलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्ध झाले होते त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसं येत ती पाहताना त्यांची मने आनंदाने फुरून येत त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकांचा उत्साहाची भरती एकदा गोडेगावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती आमच्या पंचकृषीत गोडेगाव त्या बैलामुळेच प्रसिद्ध पावले होते तो बैल डोंगर कापारीच्या चाऱ्याने तुस्त झालेला तर पाखर्या कृष्णागाठच्या खुराकाने मस्त झालेला कन्हारच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसे भरले होते झुंज सुरू झाली दोन्ही बैलांनी डिरकी टाकल्या खुरांनी माती उडवली क्षणार्धात झुंज सुरू झाली माणसे मोठे जीव घेऊन झुंज पाहू लागले धुरळा उडवला झुंज चांगली तासभर चांगली कोणताच बैल हटे ना अखेर पाखऱ्याने एका जोराची धडक दिली आणि गुडेगावच्या बैलाला पळवून लावले झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची डिरकी टाकली त्याचवेळी सबंध मैदानात माणसांनी जल्लोष केला कुणी फेटे उडवले कुणी गुलाल उडवला आबा धावत आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले त्याच्या पाठीवर थाप टाकली त्याला मैदानातून बाजूला नेले पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबांचे अंतकरण आनंदाने फुरून आले मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले रात्री त्याची जंगी मिरवणूक काढली बँड हलगी लेझिम ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले गावातील तरणीपोरे दांडपट्टाही खेळू लागली असे अनेक प्रसंग घडले आता पाखरा म्हातारा झाला होता झुंज खेळणे त्याला जमत नव्हते सरकारने झुंज खेळवणे कायद्याने बंद केले होते जनावरांची अशी लढत लावणे व ती पाहत बसणे हे अमानुष आहे असे सरकारचे म्हणणे होते पाखराला रानातही नेत नसत व गाडीलाही जुंपत नसत नांगराला तर त्याला कधीच जुंपला नव्हता कारण तो झुंज खेळणारा खोंड होता एके दिवशी आबा रानातून आले सायंकाळ झाली होती वाडातल्या सोप्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसता होता चाकरीचे गडीही तिथेच बसले होते आबा येतात त्यांचे बोलणे थांबले आबांनी विचारले काय र असं गप का झालास काय बेत आहे काय नाही एक गडे हळूच बोलला काय जयसिंगराव काय चाललं आहे जयसिंगरावने इकडे तिकडं पाहिले आणि मग धाडसाने म्हटले पाखऱ्याला ऐकायचं म्हणतो या डोकं फिरलंय काय तुझं आबा पण म्हणाले सर्वजण गप्प झाले पण तोच आबांनी पुन्हा विचारले का कशासाठी ऐकायचा तो झुंज खेळणारा पहिला आहे रानातल्या कामाचा उपयोगी पडत नाही आता तो म्हातारा झाला आणि त्याला खुराक चारण्याचा खर्च पण लय जास्त येतो या इकून पैसा बी चांगला येईल जयसिंगरावने सगळे एकदमच सांगून टाकले तुम्हाला काय करायचं ते करा जावा तुम्ही कारभारी आहे आता असे आबा तावा तामाने बोलले आणि सोप्यातून घरात गेले त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही पाखराचाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा घोळत होता काय करावे तेही त्यांना सुचत नव्हते हो गतकाळ त्यांना आठवू लागला पाखऱ्याने झुंज झिंकताच बेहोशून नाचणारी बेरंगीबेरंगी बेरंगी। फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तणमावत होते जयसिंगराव सकाळी लवकर उठला त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला शिंगे घोळून टोकदार केली गळ्यात गुलाबी रंगाचा कंठा घातला एका पायात काळा गोप बांधला अंगावर सुंदर नक्षीची झुलही घातली सर्व तयारी झाली आबा अस्वस्थ मनाने सोफ्यातून फेऱ्या मारत होते मग गड्यांनी पाखरेची दावी सोडली मालकीनबाईंनी पाखऱ्याच्या तोंडात भाकरी दिली आबांनी त्याला गोंजारताच तो आबांचे हात चाटू लागला हे जा बाबा तुझा इथला घास संपला आता आबा आवांडा गिळत बोलले काय आबा कोणाचा घास संपला आता असे विचारत आबांचे जिवलक्षनेही तात्या वाढत आले आबा काहीच बोलले नाही काय गडबड आहे जयसिंगराव तात्यांनी विचारलं विकायला घेऊन निघालो पाखराला विकायला होय दादा का बाबा आता तो म्हातारा झाला आहे शेतीची कामंही त्याला जमत नाहीत म्हणून विकता तात्यांनी आपला आवाज चढून विचारला होय आणि झुंज खेळलेला बैल म्हणून त्याला खाणंही लय लागतो या तोही खर्च येणाने त्यावर ताते गप्प झाले सर्वांकडे पाहत राहिले सोप्यात आबाही सर्वांकडे पाहत शांत उभे होते थोडा वेळ कुणीच काय बोलले नाही मग ताता जोत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात होते जयसिंगराव जरा इकड्या जयसिंगराव ही जोते चढून सावकाश सोप्यात गेला बसा खाली बसा काय तात्या असं खाली बसा मग सांगतो जयसिंगराव त्याच्या जवळ बसला पाठीशी हात बांधून उगीच कुठेतरी पाहत, पाहत उभे राहिले होते चाकरीची कडी पाखरेची दावी धरून तसेच उभे होते मालकीनबाई चौकडीत उभ्या राहून सर्वांकडे शांत पाहत उभ्या होत्या जयसिंगराव पाखरेची किंमत किती का बरं किंमत बोला अगोदर तात्या गंभीरपणे म्हणाले पाच हजार रुपये पाखराला मी घेतोय तुम्ही होय आणि आबांनाही आमच्याकडे पाठवा ते आमच्याकडेच राहतील का बरं ते पण आता म्हातारे झालेत त्यांनाही आता शेतीची कामे जमत नसतील म्हाताऱ्याला खानाही चांगला लागतो या तो इनाकारण खर्च हे ऐकताच जयसिंगरावच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला त्याने तिथून गड्यांना सांगितले आर पाखराला दावणीला बांधा तो आपल्या दावणीला कायम राहील तात्या ता मला संद कळलं जयसिंग रावांनी दात्याचे पाय धरले आबांना नमस्कार केला सर्वांच्या आनंदाला पारावार उरला नाही रंगराव बापू पाटील लिखित पाखऱ्या नव्वदच्या दशकातील विद्यार्थ्यांसाठी खूप जवळचा होता तर आपण पहिल्यांदाच पाखऱ्या ऐकला असेल तर आपल्याला पाखऱ्या कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी नवी गोष्ट भारी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका